सकारात्मक विचारांमध्ये अशी ताकद आहे की त्याने शत्रूही मित्र बनतो आणि नाही म्हणणारा माणूस हो म्हणायला भाग पाडला जातो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशीच एक टेक्निक जी संवादात कमाल करते. Dale Carnegie यांच्या जगप्रसिद्ध बेस्टसेलर पुस्तक How to Win Friends and Influence People आजही लाखो लोकांना संवाद जिंकायला मदत करतं. या पुस्तकातील काही महत्त्वाच्या कल्पना या 2400 वर्षांपूर्वी सॉक्रेटिस यांच्याकडून प्रेरित झालेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सॉक्रेटिस यांच्या यस टेक्निकबद्दल. हे तंत्र तुम्हाला रोजच्या संभाषणात, नातेसंबंधात आणि व्यवसायातही प्रचंड उपयोगी पडणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला रोजच्या जीवनात कितीदा तरी संघर्ष करावा लागतो. कधी ग्राहक पटत नाही, कधी सहकारी वाद घालतात, कधी मुलं ऐकत नाही. आपण प्रयत्न करतो समजावून सांगायचा, पण उलट वादच होतो. हे का घडतं? कारण आपण सुरुवातच नकारात्मकतेने करतो. समोरच्याला लगेच विरोध करतो आणि एकदा त्याने नाही म्हटलं की त्याचं मन बंद होतं, अहंकार जागा होतो आणि पुढे संवाद जमून येत नाही. सॉक्रेटिस नावाचे ग्रीक तत्वज्ञानी एक खास तंत्र वापरायचे, YES Technique. ते नेहमी संवादाची सुरुवात अशा प्रश्नाने करायचे ज्याचं उत्तर हो असायचं. जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार हो म्हणते तेव्हा तिचं मन खुलं होतं, सकारात्मक वातावरण तयार होतं आणि पुढच्या मुद्द्याला ती होकार देणं सोपं होतं. आपण एकदा हो म्हटलं की मन पुढेही तेच पॅटर्न चालू ठेवायला प्रवृत्त होतं. कल्पना करा की तुम्ही इन्शुरन्स विकायला गेला आहात आणि तुम्ही थेट सांगितलं की हा प्लान घ्या, तर ग्राहक काय म्हणेल? नको. पण तुम्ही जर विचारलं की तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी करता ना, ग्राहक म्हणेल हो. त्यांचं भविष्य सुरक्षित असावं अशी तुम्हाला इच्छा आहे ना? ग्राहक म्हणेल हो. उद्याचं काय होईल सांगता येतं का? त्यावरही ग्राहक म्हणेल हो. मग असा एक प्लान आहे जो तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवेल, तर तो तुम्हाला समजून घ्यायला आवडेल का? यावरही ग्राहक म्हणेल हो. आता तुम्ही त्यांना इन्शुरन्स प्लान सांगितल्यावर त्यांना नकार देणं कठीणच होईल. ही आहे येस टेक्निकची कमाल. तंत्र कसं वापरायचं? तर संभाषणाची सुरुवात नेहमी अशा प्रश्नांनी करा ज्याचं उत्तर हो असेल. समोरच्याशी सहमत व्हा, विरोध टाळा. हळूहळू संवाद त्याच्या फायद्यावर आणा आणि लक्षात ठेवा, प्रामाणिक हेतू महत्वाचा आहे. यामुळे कोणताही संवाद यशस्वी होतो. लक्षात ठेवा, वाद घालून आपण कोणालाच आपलं मत पटवून देऊ शकत नाही. पण सॉक्रेटिस यांचं हे सिक्रेट तंत्र वापरलं तर समोरच्याचं मन सहज जिंकता येतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी Be Positive चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep going, keep growing. Bye.